हॅलो, नमस्कार. Mi Manisha आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी कृपेने तुम्ही सगळे छान मस्त असाल अशी आशा आहे. तर संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. ज्वारीचं पीठ संपलं होतं, तर ज्वारीचं दळण करायचं होतं आणि मग दळण नाही केलं तर मग चपाती करावं लागेल संध्याकाळचं, कारण सकाळचं चपाती करते आणि संध्याकाळचं भाकरी करते. एक टाईम चपाती, एक टाईम भाकरी असं करते. मुलांना शक्यतो भाकरी नकोच असते, चपातीच त्यांना आवडते, पण तरी त्यांना सवय लागायला हवी दोन्ही गोष्टीची पण. म्हणून मी संध्याकाळचं भाकरी आणि सकाळचं चपाती असं टायमिंग म्हणजे हे केलेलं आहे, रुटीन केलेलं आहे.
आणि श्री असताना मध्ये मध्ये काहीतरी मुद्दाम करत असतो. जेव्हा फोन जेव्हा चालू असतो किंवा शूट वगैरे चालू असतो त्यावेळेला मध्ये मध्ये असं काहीतरी करत असतो. आणि दोघांचं चालू होती मस्ती, पतंग उडवायचं, मांजा बांधायचं, दोघांचं आपलं सुरू होतं. आणि मध्ये मध्ये असं माझ्या कामाच्या मध्ये सुद्धा मुद्दाम असं मध्ये मध्ये करत असतो. तर आता इथे ज्वारी जी आहे ना ही तर पप्पांनी मला दिलेली आहे आणि मला पप्पा कायम देतात, कारण मला अजूनपर्यंत एकदाही बाहेरून विकत आणावी लागलेली नाही आहे. पप्पांच्या गावाकडची असते, संपत आली असं कळालं ना तर कोणाकडून तरी गावाकडून पाठवून देतात.
ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ हे मी 15-15 दिवसापुरतं दळून आणते, जास्त दळून आणत नाही. कारण कसं होतं की मी असं ऐकलेलं आहे की कोणाकडून तरी की 15 दिवसाचंच दळून पीठ जे आहे ना ते दळून आणावं, कारण 15 दिवसापेक्षा जर पीठ जास्त राहिलं तर त्यामधले जी पोषक तत्व आहेत ना तर ती नष्ट होऊन जातात आणि त्या पिठाचा काहीच उपयोग होत नाही. आणि इथे माझं ज्वारी वगैरे सगळं निवडून झालं, 5:30 झालेली आणि श्रीला खायची होती मॅगी, तर त्याला मॅगी करून देत आहे. आणि असा हा मी करतो मी करतो म्हणून असं वरती येऊन बसला आहे.
आणि असं काहीतरी करायचं असेल ना तर त्याला श्रीला खूप हौस करायची, मी करतो मी करतो म्हणून. पण हे फक्त मी करतो जे असतं ना तर ते फक्त मॅगी करण्यापुरतंच असतं. आणि तर हा जो व्हिडिओ आहे ना तर 3-4 दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ आहे, छोटासा शूट केला होता. तर म्हटलं की यामध्ये पुढचा जो नेक्स्ट व्हिडिओ असेल तर तो त्यामध्ये आपण हा जो व्हिडिओ आहे तो ॲड करूया, कारण हा व्हिडिओ खूप छोटा होता त्यामुळे. आणि या व्हिडिओमध्ये 3 दिवसाचे क्लिप्स आहेत तर ते ॲड केलेले आहेत. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे 3-4 दिवसापूर्वीचा, त्यानंतर शनिवारचा थोडासा शूट केला होता आणि दोन्ही व्हिडिओ मिळून छोटासा होत होतं व्हिडिओ, म्हणून मग दुसऱ्या दिवशी रविवारी 26 जानेवारी दिवशी थोडंसं शूट केलं होतं. तर असे 3 दिवसाचे व्हिडिओ जे आहेत तर ते याच्यामध्ये ॲड केलेले आहेत एकाच व्हिडिओमध्ये. आमची इथे मॅगी तयार होत होती आणि इकडे प्रेमचं गाण्याचा कार्यक्रम सुरू होता.
टमाटर बड़े मजेदार. या.
हा व्हिडिओ आहे तो शनिवारचा आहे, सकाळचा. सकाळ सकाळी काहीतरी नाश्त्याला देते डब्याला, कारण शाळा सकाळची असते आणि यायला 12 वाजतात. मग भूक लागते, सकाळचं नाश्त्याची सवय आहे मुलांना आणि त्यामुळे मग सकाळी काहीतरी नाश्त्याला बनवून देते. 7:30ची शाळा असते तर 7 वाजेपर्यंत काहीतरी नाश्त्याचा प्रकार करते वेगळं काहीतरी. पोहे उपमा तर नेहमीच असतं. आणि मग काल श्री म्हणत होता की मम्मी डोनट बनव, डोनट बनव. आणि भरपूर महिने झाले होते की मेदूवडे केले नव्हते आणि मेदूवड्याला तो डोनट म्हणतो, कारण दिसायला सेमच दिसतं डोनटसारखं. तर मेदूवडे कर म्हणत होता, मग म्हटलं की ठीक आहे. डाळ पण होती उडदाची आणि बरेच महिने झाले होते केलंही नव्हतं. मग म्हटलं की करूया चला, म्हणून डाळ भिजत घातली रात्री झोपायच्या आधी आणि मग सकाळी असं डाळ जी आहे ती सकाळी वाटून घेतली आणि मग लगेच वडे करायला घेतले. छान असं डाळ वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये वाटताना आलं आणि मिरचीसुद्धा घातलं होतं वाटताना आणि छान असं फेटून घेतलं, म्हणजे ते पीठ जरा हलकं होईपर्यंत छान फेटून घ्यावं लागतं. तर इथे मिश्रण मिक्सरला वाटून तयार आहे, फेटूनसुद्धा घेतलं आहे छान आणि तेल तापायला ठेवत आहे.
आणि तेल गरम झाल्यानंतर मग असे वडे तळायला घेतले. हाताने मला छान असं आकार द्यायला येतो वड्यांना, पण म्हटलं की यूट्यूबवरती बघितलं होतं की अशा पद्धतीने पण वडे टाकले जातात आणि पटकन होतात, तर म्हटलं बघूया ट्राय करून. पण ते काही मला पटकन जमत नव्हतं, हाताने मला सवय झालेली आहे करायची, तर म्हटलं हातानेच मी केले वडे सगळे. आणि हे असं कामात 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 काम असं काहीतरी होत असतं. तर इकडे मी वडे तळायला घेतले होते आणि
आणि दुसरीकडे मी चहासाठी गंजाला खाली पाणी चालू करून भांडं लावलं होतं आणि तळण्याकडेच माझं लक्ष राहिलं आणि ते भांडं भरून असं खाली सांडलं. तर असं कधी कधी ना कामात काम असं एक्स्ट्राच काम होऊन जातं.
आणि हे असं ना नेहमी जेव्हा घाई असते ना, पटकन काहीतरी करायचं असेल ना त्याच वेळेला होतं असं कामात काम.
तर लगेच तळल्या तळल्या दोघांना डब्यात भरले आणि दोघं शाळेला गेली.
तर आज आहे शनिवार, सकाळची शाळा असते मुलांची, 12पर्यंत येतात, पण आता 1:30 वाजला तर अजून आलेले नाही आहेत, कारण उद्या 26 जानेवारी, तर 26 जानेवारीचं बहुतेक काहीतरी प्रॅक्टिस वगैरे चालू आहे, तर त्यामुळे उशीर बहुतेक होईल त्यांना. तर आता कधी येतं तर काय माहिती. 1:30 आणि भुवयां ॲब्रो भरपूर वाढले, तर ते करायचं आहे threading आणि waxing करायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी मी घरीच करते. तर या गोष्टी पाणी आलेलं नाही आहे, एक दिवस आडून पाणी येतं, तर कालचा दिवस होता पाण्याचं, तर पाणी अजून काल सोडलेलंच नाही, का माहिती का काल सोडलं नाही पाणी, तर बघूया आता आज सोडतोय की नाही.
दोघं 2:30 वाजता आली आणि लगेच जेवायला घेतलं, कारण वेळ खूप झाला होता आणि सकाळचे वडे जे होते ते खूप शिल्लक होते, म्हणून बाकीचं मग काही केलं नाही, चपात्या वगैरे.
तर जेवणं झाली आमची.
आणि मग त्यानंतर मग threading करायला घेतलं. म्हटलं आता मुलं पण नाही आणि शांत पण आहे, तर करून घेऊयात. तर असा दोरा जो आहे 40 नंबरचा, तर तो मी दोरा घेते 40 नंबरचा. आणि दोरा असा गोल घ्यायचा आहे, दोन्ही हातामध्ये बसेल इतका, आणि एका साईडला गाठ मारून गोलाकार आकारामध्ये दोरा आहे तो करायचा आहे.
तर आता इथे मी
फार असं डीप असं काही दाखवत नाही आहे, कारण ह्याचा एक वेगळा व्हिडिओ होईल डीपमध्ये दाखवायचं म्हटलं तर. तर थोडक्यात सांगते. तर असं जो दोन्ही हातामध्ये दोरा आहे ना, तर व्यवस्थित असा पीळ देऊन घ्यायचा आहे, 3-4 वेळा पीळ द्यायचा आहे.
आणि त्यानंतर मग खालच्या बाजूचा जो आहे ना तर तो मी आधी करते. खालच्या बाजू थोडीशी स्किन लूज असते, त्यामुळे मग एक एक केस आहे तो पकडून करावा लागतो. कारण पार्लरमध्ये कसं आपण स्वतः आपले स्किनला टाईट पकडतो आणि दुसरे जे आहेत पार्लरवाले तर त्या करतात. पण असं आपण स्वतः करायचं असेल ना तर स्किन थोडी लूज पकडून करावं लागतं, नाहीतर मग स्किनला दोरा लागतो, स्किन दोऱ्यामध्ये येते.
त्यामुळे एक एक केस दोऱ्यामध्ये राहते.
आणि ॲब्रो करून झाला आणि त्यानंतर मग अपर लिप्ससुद्धा करून घेतले. तर जवळजवळ मला इथे 15 ते 20 मिनटं मला ॲब्रो करायला लागली आणि त्यानंतर मग इथे waxing करायला घेते. हा जो डबा आहे ना हा मी जवळच्याच मेडिकल स्टोअरमधून आणलेला आहे, आयुरचा आहे. याच्यामध्ये मी जवळजवळ मला वाटतं 5 ते 6 वेळा मी waxing केलेलं आहे.
तर असं एक दीड हा डबा जो आहे
तो 150 रुपयाला आणला होता आणि यामध्ये 5 ते 6 वेळा माझं waxing करून झालं आहे. त्यामुळे एक वॅक्स जर पकडायला गेलं तर 20 रुपयाला पडतं आणि बाहेर आपण जेव्हा पार्लरला जातो तर भरपूर पैसे वेस्ट होतात आणि मला माहिती नाही की किती घेतात, कारण मी एकदाही पार्लरमध्ये अजूनपर्यंत waxing केलेलं नाही आहे, घरीच करते. तर हे कोल्ड वॅक्स आहे आयुरचं आणि याला थोडंसं गरम करून घ्यावं लागतं, कारण हे थंड जेव्हा असतं ना तर ते घट्ट असतं. आणि हा कोल्ड वॅक्स आहे, कोल्ड असला ना तर पटकन केस जे आहे तर निघत नाहीत, त्यामुळे थोडंसं गरम करून घेतलं ना तर क्वांटिटीसुद्धा कमी लागते. थिक असल्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये अप्लाय होतो आणि पातळ गरम केलं ना तर पातळ होतो आणि पातळ असेल ना तर कमी क्वांटिटीमध्ये अप्लाय होतं. तर त्यामुळे थोडंसं गरम करून घेतलं आणि केस पण पटकन निघतात गरम जर करून घेतलं की. मग आता इथे मी पाणी जे आहे एका भांड्यामध्ये गरम करत ठेवलं आणि त्यामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये जो वॅक्स आहे तो काढला.
आणि पाणी ज्या भांड्यामध्ये ठेवलं आहे ना गरम करायला त्या भांड्यामध्ये ते वॅक्स काढलं भांडं ते ठेवलं आणि डबल बॉइलिंग पद्धतीने गरम करून घेतलं. डायरेक्ट गरम करायचं नाही कारण मग ते करपतं. असे डबल पद्धतीने गरम केलं की पटकन गरमसुद्धा होतं आणि राहतं म्हणजे बऱ्यापैकी आपल्या एका हाताचा वॅक्स होईपर्यंत गरम राहतं, सारखं गरम करावं लागत नाही. तर आता इथे मी जुन्या पॅन्टच्या ज्या पट्ट्या आहेत त्या कापून घेतलेल्या आहेत. श्रीच्या पॅन्ट ज्या खराब झालेल्या होत्या फाटक्या, तर त्याच्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. जर अशा पॅन्ट वगैरे नसतील जीन्सच्या, जाड कपडा नसेल तर बाहेर वॅक्सच्या स्ट्रिप्स मिळतात, तर त्यासुद्धा आपण आणि आधी हाताला पावडर लावून घेतली, कारण आपले जे केस असतात ना तर ते आपल्या अंगाला चिकटलेले असतात, पटकन कधी कधी निघत नाहीत, चिटकूनच राहतात अंगाला.
आणू शकतो. त्यामुळे पावडर थोडीशी लावली ना की आपले केस जे आहेत ना ते मोकळे होतात स्किनपासून. तर आता इथे जे वॅक्स आहे ते ज्या दिशेने आपले केस वाढत आहेत तर त्या दिशेने वॅक्स लावायचा आहे आणि त्याच्या उलट्या दिशेने ओढायची असते.
पट्टी ओढायची.
म्हणजे आता खालच्या बाजूला आपण आपले केस आहेत ते वाढलेले आहेत तर खालच्या दिशेने मी हे लावून घेतलं, वॅक्स लावून घेतलं आणि अशी पट्टी ठेवली आणि थोडंसं असं रब करायचं, म्हणजे जे वॅक्स आहे ना तर थोडंसं कोरडं पडतं आणि कोरडं झालं की मग अशी पट्टी उलट्या दिशेने वरच्या बाजूला खेचून घ्यायची असते.
आता एकदा ओढलं की पट्टी ती पुन्हा दुसरीकडे ठेवली की पुन्हा दुसऱ्यांदा त्याच वॅक्सने केस आहेत ते निघतात. तर अशा प्रकारे जिथे मला दिसतं डोळ्यांना, म्हणजे जिथे मला इझिली दिसतं तर अशा बाजूला आधी करून घेतलं
पुढच्या बाजूला. नंतर जो मागचा खालचा जो भाग आहे तो असा हात वर करून आणि वॅक्स लावण्याआधी केसांची ग्रोथ कोणत्या साईडला आहे तर ते बघावं लागतं, कारण उलट्या दिशेने जर लावलं ना वॅक्स तर केस ना अजिबात निघत नाही.
करावा लागतो. आता
जो भाग अजिबातच दिसत नाही तर असा आरशामध्ये बघून करावा लागतो. तर आता कोपऱ्याच्या खालचा भाग जो आहे तो पूर्ण करून झाला आणि हा जो कोपऱ्याच्या वरचा भाग आहे ना खालच्या बाजूला तर तो दिसत नाही अजिबात, तर असा आरशामध्ये हात वर करून तो बघून करावा लागतो. परत असा वरचा भाग आहे तो सुद्धा बॅक साईडचा जो आहे तर तो सुद्धा आपल्या डोळ्यांना दिसत नाही, तर असा आरशामध्ये बघून करावा लागतो. आणि इथे मला वॅक्स करता करता जवळ 5:30 झाले आणि त्यानंतर मग शेवटला सगळा हात आहे ना तो व्यवस्थित धुवून घेतला पाण्याने. आणि मॉइश्चरायझर लावणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपली स्किन जी आहे ना तर ती कोरडी पडते. तर माझं आवरायला जवळजवळ 6 वाजले आणि त्यानंतर मग चहा केला आणि चहा केल्यानंतर मग भाजीला गेले, 7 वाजले भाजीला जायला मला आणि जाऊन यायला मला जवळजवळ 7:30 वाजले.
वॅक्स केल्यानंतर थोडीशी इरिटेटसुद्धा होते.
त्यानंतर मग अशी भाजी सगळी अशी काढून घेतली. कोबी आणला होता, फ्लॉवर आणला होता, गाजर आणलेले, वाटाणे आणले होते, कोथिंबीर आणलेली आणि बाकी भाजीला संध्याकाळच्या काय करायचं हा प्रश्न म्हणजे दोघांना मी विचारत होते की भाजी काय करायची, कारण दोघांचं वेगळं वेगळं सगळं हे असतं, ह्याला वेगळं त्याला वेगळं. आणि श्रीला एक कोणती भाजी आवडत नाही, फक्त पनीर सोडल्यास. फ्लॉवरची भाजी कधीतरी मनात असेल तरच खातो, तर म्हटलं की फ्लॉवरच करूया. मग त्याला विचारलं की फ्लॉवर वाटाणा करू की दुसरं काहीतरी करू, कुर्मा करू. मागच्या वेळी कुर्मा केला तर त्याला आवडला होता, मिक्स भाज्या घालून केलेला कुर्मा, तर म्हणाला की कुर्मा कर. मग फ्लॉवर निवडून घेतला, वाटाणे सोलून घेतले आणि मग त्यामध्ये बटाटा, गाजर असं सगळं चिरून घेतलं. मसाला करण्यासाठी थोडंसं तेल टाकलं कढईमध्ये, त्यामध्ये थोडंसं लसूण टाकलं, आलं टाकलं, कांदा आणि थोडंसं खोबरं चिरून टाकलं त्यामध्ये आणि थोडंसं असं हलकं परतून घेते. त्यातच छोटे छोटे कापलेले 2-3 टोमॅटो टाकले आणि छान असं टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेतलं आणि मिक्सरला छान बारीक वाटून घेतलं. आणि मग त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये 2 तमालपत्री टाकली, 2 दालचीन टाकली, 2 लवंगा टाकल्या आणि 3-4 काळी मिरी टाकली.
आणि
थोडंसं परतून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं तिखट टाकलं. आम्हाला तिखट आवडतं पण मुलांसाठी मग कमी तिखट करावं लागतं, तर 1 चमचा तिखट घातलं आणि बाकी जो मसाला आहे ना वाटलेला तर तो त्यामध्ये ॲड केला.
आणि एक 2 मिनटं मसाला परतून घेतला. जास्त परतण्याची गरज नाही आहे, कारण मसाला ऑलरेडी आपण
तेलामध्ये मी थोडासा भाजून घेतला होता, तर थोडं परतून घेतलं आणि त्यानंतर बाकीचे जे भाज्या आहेत फ्लॉवर, कोबी, वाटाणा, गाजर, तर ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलं. थोडंसं पाणी टाकलं आणि वाफ येऊन देऊन छान शिजवून घेतली.
आणि त्यामध्ये टाकलं
थोडीशी रसरशीतच असतो हा कुर्मा, भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. आणि छान संध्याकाळी मग जेवण केलं. आणि हा जो व्हिडिओ आहे हा रविवारचा आहे, दुसऱ्या दिवशीचा सकाळचा, 26 जानेवारी आहे, त्यामुळे मग काही गोड काय करायचं हा विचार चालू होता. तर मुलांना गुलाबजामुन हवे होते, तर मग हे गुलाबजामुनचं पाकीट सकाळ सकाळी हे घेऊन आले. बाकीचं सगळं स्वयंपाक माझा आवरला होता, चपाती झाले होते, भाजी वगैरे सगळं आवरलं होतं. आणि बाकीची कामंसुद्धा सगळी आवरून घेतली होती आणि मग शेवटला सगळं आवरल्यानंतर गुलाबजामुन करायला घेतले.
हे बघ ऐक, तोंडाला नको करू चिकटपट्टी, त्याला ग्लू चांगला नसतो तो.
शेवटीला असं का केलंस रे? का शेवटीला असं का केलंस? मम्मी सांग स्वतःच्या.
तू गप ना.
मी पण
ते चिकट होते रे. तू ना गोळे कर फक्त, मी मळून पीठ मळते मी, फक्त गोळे कर. बरं ये पट, ये कर, ये
दे मला.
करणार तर ये पटकन.
ते काढायचं स्वतः म्हणते ना मग कामाला काय नको लावू.
किती काढायचं मम्मी?
फक्त बघत राहा की तू आता कसं बोललीस ना तर आता काय करणार नाही तुझं काम.
अरे ये ये ना मग, ये कर, ये. हात स्मूथ यायला पाहिजे. हे असं हे आहे ना, चिरा वगैरे पडले नाही पाहिजे, असे स्मूथ व्हायला पाहिजे.
गुलाबजामुनचं पीठ मळून घेतलं आणि मग गॅसवरती तेल तापायला ठेवलं आणि एकीकडे पाकसुद्धा करायला ठेवला होता आणि असे प्रेम बसला होता करायला. श्रीला पण करायचं होतं पण त्याला जमणार नाही म्हणून मग त्याला नको बोलली मी, कारण मग नाही व्यवस्थित जमलं तर मग पाकामध्ये फुटून जातात ते, म्हणून त्याला नको बोललं तर तो रुसून बसला होता की मला घेत नाही करायला, म्हणून मग त्याला मी म्हणत होते की ये करायला, तसं कर म्हटलं आणि ये म्हटलं करायला.
कसं करशील
कारण मुलांना कसं असतं ना, जे कर म्हटलं की ते त्यांना करायचं नसतं आणि जे नको म्हणते ना तर तेच बरोबर करायचं असतं.
हे ना असं दाबून दाबून फिरवायचं, मग छान असं स्मूथ वाटलं ना आपल्या हाताला की थोडा स्मूथ झाला की मग शेवटला असा शेप द्यायचा त्याला.
तू लवकर झालं.
वेळा क्रॅक पडला
हो असं ना,
तरी पण क्रॅक पडले बघ असं, हे बघ असं फिरवून फिरवून दाबून फिरवायचं बघ, हे बघ, तरी पण क्रॅक पडले बघ, इकडे बघ.
हे बघ असं ना, तर माझ्याकडे असं, हे बघ असं, असं ना, असं हे बघ असं.
इकडे दोघांचे गोळे करायला सुरू होते, तोवर तेलसुद्धा तापलं होतं म्हणून मग एका साईडला मी तळायला घेतले आणि बाकी मग त्यांचं बाकीचे गोळे जे आहेत उरलेले, पीठ जे आहे उरलेलं त्याचे गोळे करायला दोघांचे सुरू होतं.
दोघांची स्पर्धा सुरू होती की गोळे जास्त कोण बनवते आणि दोघांनी असे आपले आपले गोळे साईडला साईडला करून ठेवले होते. पण ह्या दोघांच्या स्पर्धेमध्ये जे गोळे आहेत ना त्याचे पूर्ण त्याला असे चिरा पडल्या होत्या आणि तळल्यानंतर ते पाकामध्ये चांगले फुटले होते. तर त्यानंतर पापड तळून घेतले आणि मग लगेच देवाला नैवेद्य दाखवायला घेतला. माझं सगळं स्वयंपाक म्हणजे हे गुलाबजामुन वगैरे सगळं करून आवरायला 2-2:30 वाजले, कारण ह्या दोघांच्या मस्तीमुळे हळूहळू गंमत करत, बोलत, चिडवाचिडवी करत, हसत खेळत सगळं चालू होतं दोघांचं हळूहळू करण्यामध्ये आणि त्यातच मग बराच वेळ गेला आणि मग 2पर्यंत सगळं आवरलं. त्यानंतर हे सगळं नैवेद्य वगैरे दाखवून आम्हाला जेवायला बसायला 2:30 वाजले होते.
बरं हळदी उठते रांगोळी दाखव. अरे सरळ उभा राहा की फोटो काढायचे.
<laughs> व्हिडिओ काढते.
सरळ उभा राहा. अरे सासूबाई सरळ उभं राहा.
स्माईल.
माझी मम्मी, माझी नाही, माझा फोटो काढ की.
छान आहे, छान आहे. बाकीच्यांनी पण छान काढले.
ही बघून काढले अंकितांनी.
आणि ही पोरांनी काढलं फर्स्ट टाइम.
ती वेगळी.
ए बे लिहिलंय डेच्या ऐवजी चुकलं की काय लिहिलंय?
4 वाजता क्लासमध्ये 26 जानेवारीनिमित्त रांगोळी स्पर्धा ठेवली होती सगळ्या मुलांसाठी आणि सगळ्या मुलांनी खूप सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या. श्रीचं 2 दिवसापासून सुरू होतं, मला रांगोळी काढायला शिकव, रांगोळी काढायला शिकव. तर त्याची सारखी प्रॅक्टिस सुरू होती रांगोळी काढण्यासाठी. आणि प्रेम भाग घेणार नव्हता, पण सगळ्या मुलांचं बघून तो सुद्धा भाग घेतला आणि त्याला तर माहितीसुद्धा नव्हती की रांगोळी कशी पकडायची असते, तरीसुद्धा त्याने सुद्धा खूप छान रांगोळ्या काढल्या आणि बाकीसुद्धा मुलांनी खूप सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या. आणि मग तिकडून आले आणि एका हळदी कुंकू बाजार शेजारी जायचं होतं, तर श्रीला ना बरोबर 12 वाजता ह्याला आईस्क्रीम पाहिजे असतं.
रात्री जेवण वगैरे झाली आणि छान अशी खूप जुनी साडी आहे तर ती नेसली.
मग 12 वाजता गेलो आईस्क्रीम आणायला.
हेलो गाइस, हम खा रहे हैं आइसक्रीम.
मी असं बसलेलो ते कडकून टाकायचं.
हम है ना 2 आठवड़े से आइसक्रीम खाने रहे हैं, तो आज है ना बस लाई है. आज हमने ना नए प्रकार के लाए हैं. देखने वाली है आज ये आइसक्रीम कैसे कैसे.
सांडलाच खाली बघ.
मम्मी.